ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनचे गेल्या दोन वर्षांपासून थकीत अनुदान त्वरित मिळावं या मागणीसाठी, तसेच पीक विम्याची रक्कम तात्काळ मिळावी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, तसेच सोयाबीन कापूस पिकांचं दोन हजार तेवीस या वर्षातील शासनानं घोषित केलेलं अनुदान तात्काळ मिळावं या प्रमुख मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीनं शासनाचा निषेध करून निदर्शनं देखील करण्यात आली आहेत. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून सन दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या वर्षांमध्ये आपल्या शेतामध्ये ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन संच बसवले. मात्र गेल्या दोन वर्षांपासून जिल्ह्यातील नऊ हजार शेतकऱ्यांना अंदाजे एकसष्ट कोटी रुपये ठिबक सिंचन अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापही प्राप्त झालेली नाहीये. यासह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील अतिशय लहानसा शेतकरी रामदास गोपीचंद पाटील सैताळे. आज आम्ही या ठिकाणी आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटना धुळे जिल्हा या ठिकाणी जन आक्रोश, शेतकरी जन आक्रोश मेळावा या ठिकाणी आणलेला आहे. कारण शासनाने गेल्या दोन वर्षापासून आम्हाला एक आमिषाचं गाजर दाखवलेलं आहे की तुम्हाला ठिबकचं अनुदान दिलं जाईल, ठिबकचं अनुदान दिलं जाईल. दोन वर्षापासून आम्ही सावकारी कर्ज, बँकेचं कर्ज, आमच्या गृहिणींचं दागदागिने गहाण ठेवून आम्ही आमच्या शेतामध्ये ठिबक सिंच बसवलेले आहेत. या आमिषेपोटी की आम्ही शासनाचे पात्रधारक, लाभधारक शेतकरी झालेलो आहोत, तर शासन आम्हाला लवकरात लवकर अनुदान आमच्या खात्यात जमा करेल. परंतु गेल्या दोन वर्षापासून शासन आम्हाला फक्त आमिषाचं गाजर दाखवत आहे, मात्र आमच्या खात्यावरती अनुदानित रक्कम काही वर्ग करत नाही. म्हणून धुळे जिल्ह्यातील तमाम या ठिकाणी जवळपास साडेआठ ते नऊ हजार थकीत शेतकरी आहेत. या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आक्रोश, जन आक्रोश, शेतकरी आक्रोश असा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. प्रथम मागणी आमची आहे की आमच्या ठिबक अनुदानाचं जे थकीत रक्कम आहे ती जवळपास एकसष्ट हजार कोटी ती आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. तसेच थकीत कापसाच्या पीक विम्याची रक्कम ही देखील शेतकऱ्यांना मिळालेली नाही, ती देखील शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करून शेतकरी हा प्रचंड कर्जाचा आहारी गेलेला आहे, त्याच्यावरती कर्जाचा डोंगर झालेला आहे, तरी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांना कायमस्वरूपी या कर्जामधनं मुक्तता करावी अशी मी शासन दरबारी शासनाला विनंती करतो आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष द्यावे अशी मी शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.